नमस्कार मंडळी, सगळ्यांना यूट्यूब फॅमिली वरच्या सगळ्या माझ्या बहिणींना आणि दादांना सगळ्यांना माझा नमस्कार. मी हे बघा काय आहे, हे फक्त शेतकऱ्यांनाच माहीत आहे काय आहे ते. तर बघा, हे मिरच्यामध्ये लावायचं आहे आता, आणि त्याच्यामध्ये जास्त ती किडं बिडं यायला लागले तर त्याच्यामुळं ती पानं बिनं खात नाही, ती फुलं खात नाही ती, त्याच्यामुळे हे त्याला लावायचं आहे. लई दिवसापासून झालं व्हिडिओज बनवला नाही, माझ्या मोबाईलमध्ये बॅलन्स पण नव्हता. आमच्यात का अशी पद्धत आहे आमच्या साहेबाची, एकदा बॅलन्स संपला का मग आठ आठ दिवस बॅलन्सच टाकायचं नाही मोबाईलमध्ये. बघा बघा, तर आम्ही जायला लागलो आता खाली तिकडं मिरच्याकडं, इथनं गव्हातनंच वाटाय जायला. मला सुद्धा करमत नव्हतं व्हिडिओ टाकला नाही तर. तर घरी पण जास्त काम आहे, कपडे बिपडे शिवायला येते ते, त्याच्यामुळं इकडनं चला काय इकडनं चला म्हणलं, त्याच्यातनं ते चलायचे ना गव्हातनं. तर बघा हरभरा आपला कसा आला आहे. ही घरच्या कामामुळं मला यायला जमना गेले शेताकडं. बघा घाटाने भर झालं तर सगळंच चांगला आणि पिवळा कस पिवळा पिवळा झाला आहे मध्ये मध्ये जरा, मग पण चांगला आला आहे, पण थोडा जळायला आहे कुठं कुठं. तर बघा आम्हाला पण खरंच करमना गेलं तर व्हिडिओ टाकणं गेले तर बराबर आठ दिवस होऊन गेला असेल व्हिडिओ नाही टाकला. तर अशा ताईच्या पण आणि माझ्या बहिणीच्या पण अशा कमेंट येत होत्या की ताई व्हिडिओ टाका, व्हिडिओ टाका. कारण जे जे आपले व्हिडिओ बघतात का नाही त्यांना सवय लागलेली असती व्हिडिओ बघायची, ती आपलं असं म्हणजे वाट बघत बस की कधी असं व्हिडिओ टाकतात, कधी व्हिडिओ टाकते. त्याच्यामुळं टायमिंग असते आपलं, ती त्या टायमिंगला वाट बघत बसलेली असते ती व्हिडिओ टाक आणि ती बघण्यासाठी. आणि ह्या आठ दहा बारा दिवसामध्ये जरा तब्येत पण ठीक नव्हती, त्याच्यामुळे त्या राड्यामध्ये एक पण व्हिडिओ टाकला नाही. म्हणलं आता शेताकडं लेकरं पण शाळेत जाते, त्याच्यामुळं जाऊन येऊ म्हणलं शेताकडं. आज नाव काही स्टिकर लावायचे होते घरी पण थोडे. ब्लाऊज आता एवढे दिवस इतके दिवस काय नाही, पण आता ब्लाऊज साड्या पिको फॉलला येते त्या, त्याच्यामुळं हे दोन्ही पण जमत नाही करायला शेतातलं आणि घरचं. यूट्यूबवर असं आल्यापासून आता तीन चार महिने झाला का नाही चालू आहे व्हिडिओ टाकायला. तर सर्वांना जे जे माझ्या म्हणजे असं ओळखीच्या जे आमचे माझे व्हिडिओ बघतात त्या बहिणी, त्यांना बोललं का असं मला घरच्यासारखं वाटते आणि एकदम समाधान वाटते. आणि ते ताई पण अशा भारी बोलते ते की जणू काय की आपली आई अगर वडील आपल्याशी कशी बोलतात तसं बोलतात, त्यामुळे मला खूप समाधान वाटते. आणि मी जर एखाद्या वेळेस नाही मला व्हिडिओ टाकणं झालं तर अशा कमेंट भरपूर येते की ताई व्हिडिओ टाकला नाही, व्हिडिओ टाका. त्याच्यामुळं मी आज म्हणलं काय का असं आज आपलं टाकावं व्हिडिओ. आणि कपडे शिवण्याच्या कामात का नाही शिवायचं असले का कपडे बघा, टेलर जी असते त्या का नाही ती ताई त्यांना माहीत आहे बघा. हातातलं काम सोडून दुसरं काम करत बस वाटत नाही परत, ती एकदा हातात आलं का दुसऱ्या कामाकडे लक्ष जात नाही. मला असं म्हणजे वाटत नाही की आपण आता मी जसं म्हणजे वे यूट्यूबवर व्हिडिओ टाकले का नाही तेव्हापासून असं मला कधी वाटलं नाही की म्हणजे माझं असं चॅनलच हो पट्टदिशीने मोनो हो हो असं काय मी फक्त पैशासाठी पण असं काय वाटलं नाही मला. पण फक्त असं की एकदम एकदा एक असं समाधान वाटतं की तुमच्या संग बोलल्यानं माझ्या बहिणीसारखं बोलता तुम्ही सगळ्याच माझ्या मैत्रिणी, एवढं भारी वाटतं तुमच्या संग बोलून की मला असं म्हणजे कोणतर माझ्या घरातलं बोलते. त्याच्यामुळं मला यूट्यूबवर व्हिडिओ असं लॉंग व्हिडिओ किंवा शॉर्ट व्हिडिओ टाकते आणि मला असा एवढा भारी भारी सपोर्ट पण देतात माझ्या बहिणी आणि माझ्या मैत्रिणींना आणि दादा असं. त्याच्यामुळं मला काय वाटत नाही. का साहेब पण इकडं स्टिकर लावायला लागले तर माझ्या शिवमला तर का नाही शिवमसाठी स्वरासाठी लांबून लांबून एवढे भारी भारी गिफ्ट आलेत का नाही. पण ते ताईंना असं सांगितलं की व्हिडिओ पण टाकू नका आणि असं नाव पण सांगू नका, त्याच्यामुळं मी कोणाला काहीच म्हणले नाही. तर त्यांचं मी जास्त खूप खूप म्हणजे आभार मानते. आणि कसं का असं पण माझ्या मला माझ्या व्हिडिओला असं म्हणजे जास्त मला काय बोलता येत नाही, पण व्हिडिओला माझ्या सपोर्ट करतात, बघते, टाईम देते. त्याच्यामुळे मी सगळ्या यूट्यूब फॅमिलीवरच्या सगळ्या माझ्या बहिणींचे आणि दादाचे धन्यवाद आणि आभारी आहे. तर बघा हो का असे ही स्टिकर लावावं लागते तर. आणि आमचे साहेब आहेत हो का सारखं मग चाललं सारखं व्हिडिओमध्ये ह्यांचं हीच असते. पण असंच ही एक व्यक्ती आहे माझी जी माझं सर्व सगळं आहे. आई माझे नसल्यामुळं मला ही एका शब्दानं सुद्धा दुखत नाही तर म्हणायचं म्हणजे कशाची आठवण येऊ देत नाहीत ती. त्याच्यामुळं मला काय वाटत नाही जास्त करून जास्त विचार नंतर जास्त सोडून दिला विचार करायचा. आणि आई किती आई गेल्यावर एक दोन तीन महिन्यापासून मी चॅनल चालू केले आणि त्याच्यामुळे जरा मला थोडं समाधान पण वाटते. सर्वांचा सपोर्ट पण चांगला आहे आणि माझ्या आज बहिणी कमेंट पण एवढ्या छान करते त्या की माझी मम्मी कशी माझ्यासंग बोलायची तसंच सगळ्या बोलते त्या. वर्षाताई, परत आरतीताई, रेखाताई, शीतलताई, सगळ्याच स एवढ्या अशा भरपूर मैत्रिणी माझ्या आहेत त्या, बहिणी माझ्या बहिणीच्या वरच्या आहेत त्या. एवढे लय जणी आहेत त्या, असं नाव पण घ्याय घ्यायला यायची नाही ती. एवढं भारी वाटते मला त्यांना बो बोलायलाच. आणि नाही जर व्हिडिओ टाकला तर कमेंट करते ताई व्हिडिओ आज टाकला नाही, व्हिडिओ आज टाकला नाही. त्याच्यामुळं मग आठ दिवस होऊन गेलं मी व्हिडिओच टाकला नाही.
आणि माझ्या मम्मीच्या आशीर्वादानं, माझी मम्मी होती तेव्हा पण आणि आता पण थोडं कस्टमर चालू पण झालेत का नाही माझ्या असं ब्लाऊज म्हणजे माझे जवळचे गावातलेच नाही पण असं बाहेरनं पण साड्या पिको फॉलला भरपूर जास्त यायला लागले त्या. त्याच्यामुळं मला कसं दोन्हीकडं टाईम देता येत नाही. त्याच्यामुळं असं व्हिडिओ टाकते, लाँग व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ. पण ही बॅलन्स पण नसल्यामुळं आठ दहा म्हणजे आठ दहा बारा दिवस टाकणं झालं नाही. त्याच्यामुळे मला आता आज शेताकडं आल्यावर घरचं ते सगळं आवरलं, शेताकडं आले जरा आणि थोडं म्हणलं थोडं दोन्हीकडलं पण करावं लागते. साहेब एकटा असल्यामुळं कोण माझं दोन दीर होतं द घरातलं काय एवढं सांगू दे म्हणतात, पण आमच्या दोघावर जास्त जिम्मेदारी आहे. आणि सासूबाई जातात तर कामाला पण जातात आणि मामा आमचं असते म्हैस असते ते मग मग म्हैस घेऊन येतात इकडं. तर खरंच मी त्या ताईचं मी खूप खूप मनापासून आभार मानते, ज्यांनी माझ्या शिवमसाठी आणि स्वरासाठी एवढे भारी भारी गिफ्ट पाठवलेत का नाही. पण त्यांना मी असं म्हणजे सांगता सांग सांगायचं नाही असं सांगितलं त्यांनी की असं कुणाला काय म्हणू नका, म्हणजे असं नाव ते काय सांगायचं नाही. त्याच्यामुळं ती एकदम गुप्तदान दिल्यावर कसं करते त्याचं पण असं जी त्यांना शाळेत लागणाऱ्या वस्तू आहेत का ती गिफ्ट दिले तर त्याच्यामुळं मी असं त्यांनी म्हणू नका म्हणलं, त्याच्यामुळं मी कुणाला काय म्हणजे असं व्हिडिओ पण काढू नका, म्हणजे असं तिले ओव्हर वाटतंय म्हणल्या. त्याच्यामुळं मग मी व्हिडिओ टाकला नाही ना, व्हिडिओ पण काढला नाही. तर त्या ताईचं आणि दादाचं मी खूप खूप आभार मानते. तर मला सांगा माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर, आणि कमेंट पण करा. असं खरंच यूट्यूबमध्ये जर आलं का आणि असं बोलताना एकदम सगळे जर चांगला सपोर्ट जर करायला लागले का एवढं भारी वाटते आणि सगळ्यांचं असं एकदम आपल्या घरच्यासारखं वाटते. घरातली माणसं कशी आपल्याला बोलते ती तसंच वाटते. तर सर्वां सर्वांना माझा मी सगळ्यांना सगळ्याचे आभार मानते. माझ्या शिवम स्वराकडनं सगळ्याला thank you आणि धन्यवाद. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करा आणि जर माझ्याकडनं काही बोलताना जर चुकलं असेल तर माफ पण माफ पण माफ पण करा मला. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर धन्यवाद आणि thank you.